जंक फूड खात नाही शाकाहारी शाहिद कपूर. रिकाम्या पोटी करतो व्यायाम. फिट राहण्यासाठी अशी असते दिनचर्या. शाहिद कपूरला सकाळी व्यायाम करायला आवडतं, कारण त्यामुळे त्याला संपूर्ण दिवसाचा सूर गवसतो. बॉलिवूडचा चॉकलेट बॉय शाहिद कपूर 44 वर्षांचा आहे. शाहिद खूपच फिट आहे. शाहिद एका साध्या आणि शिस्तबद्ध दिनचर्येचे पालन करून स्वतःला तंदुरुस्त ठेवतो. त्याचा भर घरगुती जेवणावर असतो. तो कमी प्रमाणात खातो आणि रात्री उशिरा खाणं टाळतो. शाहिदचा व्यायाम आणि डाएटबद्दल चला जाणून घेऊयात. शाहिदच्या दिवसाची सुरुवात शांतपणे होते. ट्रेनिंग सुरू करण्यापूर्वी किंवा दिवसाची सुरुवात करण्यापूर्वी तो काही ब्रीदिंग एक्सरसाइज करतो. यामुळे त्याचं शरीर कामासाठी तयार होतं. The Indian एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत शाहिदने सांगितलं की या सवयीमुळे तो शरीराला सतर्क करतो. उठल्यानंतर थेट कामाला सुरुवात करणं जरा टाळतो. कामाच्या दिवशी शाहिद रोजपेक्षा खूप लवकर उठतो. तो सकाळचे व्यवस्थित नियोजन करतो, जेणेकरून त्याला रिकाम्या पोटी व्यायाम करता येईल, शांतपणे तयार होता येईल आणि सेटवर जाण्यापूर्वी कुटुंबाबरोबर वेळ घालवता येईल. लवकर उठून दिवसाची सुरुवात केल्यामुळे मानसिक स्पष्टता आणि शारीरिक ऊर्जा दोन्ही मिळते. त्यामुळे शूटिंग शेड्यूल सांभाळणं सोपं जातं. जास्त व्यायामापेक्षा सातत्य महत्त्वाचं. शाहिदसाठी फिटनेस म्हणजे दररोज स्वतःला मर्यादेबाहेर व्यायाम करण्यास भाग पाडणं नाही, तर त्याच्या व्यायामामध्ये फंक्शनल ट्रेनिंग, स्ट्रेंथ वर्क आणि मोबिलिटी एक्सरसाइजचा समावेश असतो. त्याच्या मते यामुळे शरीर चपळ राहतं आणि दुखापतींचा धोका कमी होतो. व्यायामातील एकसुरीपणा टाळण्यासाठी शाहिद अधूनमधून कार्डिओ किंवा खेळांवर आधारित ॲक्टिव्हिटीज करतो. यामुळे व्यायामाची सक्ती वाटत नाही. शाहिदच्या मते तो विशिष्ट प्रकारच्या शरीरयष्टीसाठी नाही, तर निरोगी राहण्यासाठी ट्रेनिंग घेतो. वयाच्या 20शीपासूनच शाहिद कपूर शाकाहारी आहे. त्याच्या आहाराच्या सवयी त्याच्या जीवनशैलीला नैसर्गिकरित्या पूरक आहेत, असं तो सांगतो. वनस्पती आधारित आहाराकडे वळण्याचे श्रेय शाहिद ब्रायन हाईन्स यांच्या लाईफ is fair या पुस्तकाला देतो. शिस्त म्हणजे निर्बंध नव्हे, असं खाद्यपदार्थांबद्दल बोलताना शाहिदने स्पष्ट केलं. शाहिद हिरव्या पालेभाज्या आणि कडधान्यांचा समावेश असलेल्या स्वच्छ आणि घरगुती जेवणावर भर देतो. तो रात्री उशिरा खाणं, रात्री पचायला जड जाईल असे जेवण आणि जंक फूड खाणे टाळतो, कारण याचा ऊर्जेवर परिणाम होतो, असा त्याचा अनुभव आहे. तो दिवसभर थोड्या थोड्या अंतराने वारंवार जेवण्यास प्राधान्य देतो. यामुळे दिवसभर त्याला हलकं आणि उत्साही वाटतं. शाहिदसाठी विश्रांती ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. शूटिंग शेड्यूलशी जुळवून घेत किमान 6 तास झोपण्याचा प्रयत्न तो करतो. सलग काम असतं तेव्हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या आपण कसे दिसतो किंवा वागतो यात चांगल्या झोपेची भूमिका खूप महत्त्वाची असते, असं शाहिद कपूर सांगतो. नक्कीच यातून समजतंय की वर्क लाईफ बॅलन्ससाठी डाएट आणि फिटनेस खूप महत्त्वाचं आहे.